नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतातील सामाजिक, आदिवासी आणि सैनिकी उठाव. म्हणजे परकीयांच्या आगमनापासून तर भारत स्वतंत्र होईपर्यंत कोणते कोणते उठाव झाले, कोणत्या समाजाने उठाव केले, आदिवासींनी कोणते उठाव केले, हे सर्व बघणार आहोत. तर आपल्याला एक विनंती आहे की आपण या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट आपल्याला लगेचच मिळतील. आणि विशेष म्हणजे हे सगळे 50 प्रश्न आहे, हे मागील कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये आलेले आहे. आपण सगळे महत्त्वाचे प्रश्न इथं कलेक्ट केलेले आहे उठावाबद्दल. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला आहे, आपण भिल्लांचे उठाव बघू. प्रश्न क्रमांक 1, भिल्ल उठाव कोणत्या प्रांतात झाला? उत्तर आहे खानदेश व नाशिक प्रांत. प्रश्न क्रमांक 2, पहिला भिल्ल उठाव कधी झाला? उत्तर आहे 1818. प्रश्न क्रमांक आहे 3, 1818चा भिल्ल उठाव कोणत्या कारणासाठी झाला? उत्तर आहे इंग्रजांच्या अन्यायकारक भूमिसुधारणा विरोधात. क्रमांक 4, भिल्ल उठाव कोणी दडपला? म्हणजे पहिला कॅप्टन ब्रिग्स. प्रश्न क्रमांक 5, दुसरा भिल्ल उठाव कधी झाला? 1825. पहिला बघितला आपण, पहिला कधी झाला? 1818. प्रश्न क्रमांक 6, दुसरा भिल्ल उठाव कोणी दडपला? कर्नल आउट्रम. पहिला कोणी दडपला इथे? कॅप्टन ब्रिग्सने, आणि दुसरा कोणी इथे? कर्नल आउट्रमने. हे लक्षात ठेवा. पहिला जो भिल्ल उठाव आहे तो 1818मध्ये झाला आणि दुसरा तो 1825मध्ये झाला. जो पहिला कोणत्या इंग्रजाने दडपला तो कॅप्टन ब्रिग्सने आणि दुसरा दडपला तो कर्नल आउट्रमने, हे लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 7, कर्नल आउट्रम यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? भिल्लांचा मित्र. तर मित्र का ओळखलं जातं? कारण की 1825मध्ये जेव्हा भिल्लांनी दुसरा उठाव केला होता तो कर्नल आउट्रमने दडपला, परंतु दडपण्यासाठी त्यांनी भिल्लांना सहभाग करून घेतले, त्यांना जमिनी दिल्या, काही सवलती दिल्या, त्याच्यामुळे त्यांना कर्नल आउट्रमला भिल्लांचा मित्र म्हणून देखील ओळखलं जायचं. प्रश्न क्रमांक 8, भिल्ल उठावात कोणते जिल्हे सहभागी होते? उत्तर आहे नाशिक, धुळे, जळगाव, खानदेश. तर प्रश्नामध्ये काही देखील येऊ शकतो. आपण बघितले पहिल्या प्रश्नामध्ये खानदेश होतं, तर कोणते देखील येऊ शकतो. तर भिल्लांचा उठाव कुठं कुठं झाला? नाशिकमध्ये, धुळेमध्ये, जळगाव, खानदेश. म्हणजे मुख्यत्वे आपण त्याला खानदेश ओळखला जातो, पण नाशिकमध्ये देखील भिल्लांचा उठाव झालेला होता, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 9, भिल्ल उठावाचे मुख्य कारण काय होते? उत्तर आहे ब्रिटिश कर धोरण व शोषण. क्रमांक 10, भिल्ल उठावाची शेवटची लाट कधीपर्यंत सुरू होती? 1860. आपण बघितलं की 1818ला पहिला उठाव झाला होता, परंतु 1860पर्यंत त्यांचे छोटे मोठे उठाव चालू होते. त्यानंतर बघणार आहोत आपण कोळ्यांचे उठाव. आपण आत्ता बघितलं भिल्लांचे उठाव, आता कोळ्यांचे उठाव बघणार आहोत. कोळी उठाव कुठे झाले? अहमदनगर, नाशिक, ठाणे, पुणे या परिसरात झाले. कुठे कुठे झाले? अहमदनगरमध्ये, नाशिकमध्ये, ठाणेमध्ये आणि पुणेमध्ये. आपल्याला इथे एक सिंगल जिल्हा देखील देऊ शकतात ते, म्हणजे चारही जिल्हे लक्षात असू द्या. कोळ्यांचा उठाव आपण अहमदनगर, नाशिक, ठाणे, पुणे परिसरात. आणि वरती बघितलं आपण भिल्लांचे उठाव कुठे झाले होते? खानदेशमध्ये, म्हणजे जळगाव.
धुळे, नंतर इकडे नाशिक होतं. तर अशा पद्धतीने ते खानदेशमध्ये झालं होतं आणि हा कुठं पश्चिम महाराष्ट्राच्या आणि काही प्रमाणात कोकण पट्ट्यामध्ये झालं होतं. ओके, अहमदनगर, नाशिक, ठाणे आणि पुणे. प्रश्न क्रमांक आहे 12, पहिला कोळी उठाव कधी झाला होता? 1828. भिल्लाचा झाला होता पहिला 1818मध्ये आणि कोळ्यांचा झाला पहिला 1828, म्हणजे 10 वर्षानंतर, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 13, कोळी उठावाचे नेतृत्व कोणी केले? जयवंतराव कोळी. हा प्रश्न येऊन गेलेला आहे. क्रमांक 14, कोळी उठावाचे प्रमुख कारण काय होते? उत्तर, इंग्रजांनी कोळ्यांच्या परंपरागत हक्कावर गदा आणली होती. प्रश्न क्रमांक 15, 1828चा कोळी उठाव कोणी दडपला? उत्तर आहे कर्नल मॅकडॉनल्ड. प्रश्न क्रमांक 16, दुसरा कोळी उठाव कधी झाला? उत्तर आहे 1844 ते 1846 दरम्यान. पहिला उठाव कोळ्यांचा कधी झाला होता? 1828मध्ये झाला होता पहिला कोळ्यांचा. आणि भिल्लांचा कधी झाला होता? 1818मध्ये झाला होता, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 17, दुसरा कोळी उठाव कोणाच्या विरोधात होता? उत्तर, इंग्रज सरकारच्या अन्यायकारक व कर धोरणाविरोधात. क्रमांक 18, कोळी उठावात कोणत्या ठिकाणी मोठी लढाई झाली? उत्तर आहे इगतपुरी, पेठ, अकोले या परिसरात मोठी लढाई झाली. प्रश्न क्रमांक 19, कोळी उठाव कोणी दडपला? Major Reed. प्रश्न क्रमांक आहे 20, कोळी उठावांचा शेवट कधी झाला? 1848 नंतर, म्हणजे सुरुवात झाली त्यांची 1828मध्ये आणि शेवट झाला 1848मध्ये कोळ्यांचा. नंतर आहे रामोशी. रामोशी उठाव बघणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 21, रामोशी समाज कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने होता? तर हा पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये जास्त आहे आताच्या, म्हणजे सातारा, सांगली, पुणे, सोलापूर या भागात जास्त प्रमाणात रामोशी उठाव झाले. कुठे कुठे? सातारा, सांगली, पुणे आणि सोलापूर. प्रश्न क्रमांक 22, रामोशी उठाव कधी झाला? 1826 साली. तर मित्रांनो तुम्हाला हा भिल्ल उठाव आहे, कोळी उठाव आहे, रामोशी उठाव आहे, तर यांच्या जे डेट आहे ना ते लक्षात असू द्या, 100% प्रश्न येतोच. प्रश्न क्रमांक 28, रामोशी उठावांचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे चित्तरंजन भीमराव नाईक, त्याला चित्तू पाटील असं म्हणून ओळखले जायचे. प्रश्न क्रमांक 24, रामोशी उठावाचा नेता चित्तू पाटील कोणत्या ठिकाणचा होता? उत्तर आहे सातारा. हा प्रश्न 10-15 वेळेस येऊन गेलेला आहे. प्रश्न क्रमांक 25, रामोशी उठावाचे मुख्य कारण काय होते? उत्तर, ब्रिटिशांनी रामोशींचे पोलीस कार्य काढून घेतले होते. प्रश्न क्रमांक 26, रामोशी उठाव कोणी दडपला? उत्तर कॅप्टन रीड. प्रश्न क्रमांक 27, चित्तू पाटील यांना कधी अटक झाली? उत्तर आहे 1830. प्रश्न क्रमांक 28, रामोशी उठावात कोणत्या भागात हल्ले झाले? उत्तर आहे सातारा, पुणे आणि सोलापूर. प्रश्न क्रमांक 29, रामोशी उठाव किती वर्ष चालला? 1826 ते 1830 पर्यंत. प्रश्न क्रमांक 30, रामोशी उठावाचे परिणाम काय झाले? उत्तर आहे इंग्रजांनी कडक नियंत्रण व सैन्य वाढवले. नंतर मित्रांनो इथे आहे संताळ उठाव.
प्रश्न क्रमांक 31, संताळ उठाव कधी झाला? 1855 ते 1856. प्रश्न क्रमांक 32, संताळ उठाव कुठे झाला? बिहार बंगाल सीमेजवळील भागात. ओके, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा पण देखील खूप वेळा विचारला जातो. जर दोन्ही ऑप्शन आले तर बिहार करा. प्रश्न क्रमांक 33, संताळ उठावाचे नेते कोण होते? उत्तर सिद्धू व कान्हू मुर्मू. क्रमांक 34, संताळ उठाव कोणत्या कारणामुळे झाला? उत्तर आहे जमीनदार व महाजनांच्या शोषणाविरोधात. प्रश्न क्रमांक 35, संताळ उठाव कोणी दडपला? उत्तर आहे कॅप्टन नॉक्स. प्रश्न क्रमांक 36, संताळ उठावानंतर कोणता कायदा करण्यात आला? उत्तर आहे संताळ परगणा कायदा 1856. हा रिसेंटली आता MPSCला विचारला गेला. आपण बघणार आहोत मुंडा उठाव. प्रश्न क्रमांक 37, मुंडा उठाव कधी झाला? 1899 ते 1900. प्रश्न क्रमांक 38, मुंडा उठावाचे नेते कोण होते? बिरसा मुंडा. प्रश्न क्रमांक 39, मुंडा उठाव कोठे झाला? हा छोटा नागपूर प्रदेशात. प्रश्न क्रमांक 40, मुंडा उठावाचे मुख्य कारण काय होते? उत्तर जमीनदाराचे अत्याचार व ब्रिटिश कर धोरण. प्रश्न क्रमांक 41, बिरसा मुंडा कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आदिवासी हक्कासाठी लढा व सामाजिक सुधारणा. प्रश्न क्रमांक 42, मुठा उठाव कोणी दडपला? उत्तर आहे ब्रिटिश सैन्य अधिकारी सॅडरसन. आणि अजून काही इतर उठाव आहे छोटे मोठे आपण बघूया. प्रश्न क्रमांक 43, पहेळा सिपाही उठाव कधी झाला? 1857. प्रश्न क्रमांक 44, पहेळा सिपाही उठाव कुठून सुरू झाला? मेरठ येथून. क्रमांक 45, सिपाही उठावाचे मुख्य कारण काय होते? उत्तर एनफिल्ड रायफल कारसुतांचा प्रश्न. म्हणजे सैनिकांमध्ये अशी अफवा पसरली होती की जी बंदूक आहे ते दाताने तोडायला लागला, त्याला गाय आणि डुकराची चरबी लावलेली आहे, त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम सैनिकांचे मन दुखावले गेले आणि त्यामधूनच हा उठाव सुरू झाला. प्रश्न क्रमांक 46, सिपाही उठावाचे मुख्य केंद्र कोणते होते? उत्तर दिल्ली. क्रमांक 47, 1857 उठावाचे नेते कानपूर येथे कोण होते? उत्तर नानासाहेब. प्रश्न क्रमांक 48, झाशी उठावाची वीरांगना कोणाला मिळाली? उत्तर राणी लक्ष्मीबाई. प्रश्न क्रमांक 49, बिहार उठावाचे नेते कोण होते? कुंवर सिंह. प्रश्न क्रमांक 50, 1857 उठाव कोणत्या काळात दडपला गेला? उत्तर लॉर्ड कॅनिंग. तर मित्रांनो, हे स्पेशल उठावाविषयी आपले 50 प्रश्न होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा.